सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. शिवशक्ती बँकेच्या बाबत ज्या गैरसमजुती आणि अफवा पसरल्या जातात, तर त्याबद्दल आम्ही प्रथमच आपल्यासमोर येत आहे. काय होतं की खोट्या गोष्टी तुम्हाला वारंवार सांगितल्या गेल्या तर त्या खऱ्या वाटतात, त्यामुळं आम्हाला कधीतरी तुमच्यासमोर येणं गरजेचं होतं आणि बँकेची खरी वस्तुस्थिती आणि हे तुम्हाला माहिती व्हावी एवढाच आमचा उद्देश आहे. आणि आमचे पालक संचालक यादव साहेब सर्व सर्व ते आपल्याशी आता संवाद साधतील.
सर्वांना नमस्कार. आज आपल्यासमोर येताना ही दुसरी वेळ आहे. काही वर्षापूर्वीच अशा प्रसंगाला काही कारणास्तव तोंड द्यावं लागलं, परंतु आपल्या सर्वांच्या ठेवीदारांच्या आणि कर्ज घेणाऱ्यांच्या सहकार्यामुळे आपण त्यामधून व्यवस्थितपणे मार्ग काढू शकलो. सध्याही काही दिवसापासून आपल्या बँकेच्याबद्दल, शिवशक्ती बँकेच्याबद्दल काही लोकांना विश्वास कमी झाल्यासारखा वाटतो, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सर्वांना सांगावं असं वाटतं की शिवशक्ती बँक ही अतिशय चांगल्या धोरणाने, चांगल्या विचाराच्या लोकांच्या मदतीनं उभी राहिलेली आहे. कर्मवीर मामासाहेब जगदाळे या संस्थेतील सर्व लोकांचा, त्याहीपेक्षा किंबहुना कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या तत्वावर एकनिष्ठ असणाऱ्या सर्व लोकांच्यामुळे, सर्व लोकांच्या प्रयत्नामुळं ही शिवशक्ती बँक या नावारूपाला अल्पावधीत नावारूपाला आलेली आहे. जवळजवळ दोनशे कोटीचं डिपॉझिट लोकांनी अतिशय विश्वासानं आपल्या या बँकेमध्ये ठेवलेलं आहे. त्यासाठी सर्व कर्जदार, ठेवीदार यांनी सर्वांनी सहकार्य करायचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा त्या गरिबांचा पैसा आहे, गरिबांच्या पैशाला कसल्याही प्रकारचा तडा जाणार नाही यासाठी सर्वजण सतर्क आहेत आणि हाच पैसा गरीब लोकांना व्यवसायासाठी वापरण्यात यावा यासाठीही सर्वजण प्रयत्नशील आहेत. तेव्हा या अशा पवित्र परंपरा असलेल्या बँकेसाठी सर्वजण मनापासून प्रयत्न करत आहेत. तेव्हा मी सर्व ठेवीदारांना आप आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, सर्व सेवकांच्या वतीनं आणि चेअरमनच्या वतीनं असं सांगू इच्छितो की तुमच्या नव्या पैशालाही धोका होणार नाही. आम्ही तुमच्या प्रत्येक रुपयाचा, प्रत्येक नव्या पैशाचं काळजी घेऊन तुमचे डिपॉझिट सुरक्षित कसे राहील याची आम्ही काळजी घेऊ.
आम्हाला <clears throat> सर्वांना जाणीव आहे, अनेक कष्ट करून कष्टकऱ्यांचे पैसे या बँकेमध्ये पुढच्यासाठी ठेवलेले आहेत, त्याची जाणीव असल्यामुळं तुमच्या कुठल्याही पैशाला या बँकेच्या वतीनं तडा जाणार नाही ह्याची दक्षता आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शेवटी एवढंच सांगतो की आम्ही सर्वजण जास्त पहिल्यापेक्षा जास्त उत्साहानं म्हणा किंवा जास्त काळजीपूर्वक या बँकेच्या व्यवहाराकडं वळलेलो आहोत. बँकेचं उत्कर्ष पहिल्यापेक्षा जास्त व्हावा या उद्देशानं आम्ही ज्या पद्धतीनं ही बँक सुरू केली तोच उद्देश मनामध्ये ठेवून पुढं आम्ही काम करण्याचा विचार करत आहोत. या बँकेचा उत्कर्ष कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपणही यासाठी थोडंसं सहकार्य करावं अशी सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.